सौरभ जगताप यांना अमितदादा भांगरे यांच्या वतीनं वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. आढळा विभागातील सामाजिक व राजकीय क्षेत्रात नेहमी सक्रिय भूमिका बजावणारे जिल्हा बँकेचे लोकप्रिय संचालक अमितदादा भांगरे यांचे निकटवर्तीय युवा नेतृत्व म्हणून ओळखले जाणारे सौरभ जगताप यांचा आज वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येत आहे. सामाजिक कार्यात अग्रेसर असलेल्या सौरभ जगताप यांनी अल्पवयातच लोकांच्या मनात आपली वेगळी ओळख निर्माण केली आहे. त्यांनी युवकांसाठी वेळोवेळी विविध उपक्रम राबवले असून शिक्षण, आरोग्य, रोजगार आणि जनकल्याणाच्या क्षेत्रात त्यांचे योगदान लक्षणीय आहे. युवकांना दिशा दाखवणारे, सर्वसामान्य जनतेशी कायम बांधिलकी जपणारे आणि कार्याच्या माध्यमातून सर्वांच्या मनात स्थान मिळवणारे सौरभ जगताप हे खऱ्या अर्थाने एक प्रेरणादायी व्यक्तिमत्व आहे. या खास दिवशी अमितदादा भांगरे यांनी आपल्या हक्काच्या कार्यकर्त्याला मनापासून शुभेच्छा दिल्या असून सौरभ हा आमचं बळ आहे. त्याचा विचार, त्याचं कार्य आणि जनतेशी असलेलं नातं हेच त्याच्या मोठेपणाचं लक्षण आहे, असे गौरवोद्गार व्यक्त केले. सौरभ जगताप यांना त्यांच्या पुढील वाटचालीसाठी यश, आरोग्य आणि दीर्घायुष्य लाभो हीच प्रार्थना.